इतिहास फक्त तख्तावर बसणाऱ्या राजांचा नसतो. इतिहास असतो तो त्या तख्ताचे पाय मजबूत करणाऱ्या अंधारात लुप्त झालेल्या हजारो हातांचा. छत्रपती शिवरायांचे Swarajya केवळ तलवारीच्या धारेवर उभे राहिले नाही, तर ते उभे राहिले बुद्धी, त्याग आणि असीम स्वामीनिष्ठेच्या रक्तावर. आज आपण कथा पाहणार आहोत प्रकाशात तळपणाऱ्या तलवारींची नाही, तर स्वराज्यासाठी ढाल बनून उभ्या राहिलेल्या त्या सावलीतल्या वीरांची, जे अदृश्य होते पण अविचल होते. एकीकडे मुघल आणि आदिलशाहीची अफाट सागरासारखी फौज आणि दुसरीकडे मुठभर मावळे. हे युद्ध समान नव्हतेच, पण शिवरायांकडे एक शस्त्र होते जे तोफेपेक्षाही भारी होते, ते म्हणजे गनिमी कावा. राजांनी ओळखले होते की माहिती हेच बळ आहे. शत्रूच्या छावणीत घुसून स्वतःचा जीव धोक्यात घालून जीवात जीव असेपर्यंत स्वराज्याचं रक्षण करणारी एक अदृश्य यंत्रणा राजाने उभी केली. दिले नाही की वार कोठून झाला. स्वराज्याचा तिसरा डोळा Bahirji Naik. सुरतेची लूट असो वा प्रतापगडचा थरार, महाराजांचा एकही वार कधी वाया गेला नाही, कारण बहिर्जींची माहिती कधीच चुकीची नव्हती. 3000 हेरांचे जाळे सांभाळणारा हा महापुरुष कधी वासुदेव, कधी फकीर, तर कधी भिकारी. अंगावर फाटकी तुटकी वस्त्रे, पण नजरेत गरुडाची तीक्ष्णता. सुरतेच्या लुटीपूर्वी स्वतः भिकारी बनून श्रीमंतांची घरं हेरणारे बहिर्जी आणि जंगलात पशुपक्ष्यांच्या आवाजात एकमेकांना संदेश देणारे त्यांचे सहकारी. शत्रूच्या छावणीत राहून, शत्रूचे अन्न खाऊन शत्रूचाच सर्वनाश करणारी ही किमया फक्त बहिर्जीच करू जाणे. पन्हाळगड, सिद्धी जौहरचा कडक वेढा, पावसाची रिमझिम आणि मृत्यूची चाहूल. राजांनी निष्ठेची हाक दिली आणि पुढे आला एक न्हावी, Shiva Kashid. हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा हा वाघ. योजना ठरली. दोन पालख्या निघाल्या. एका पालखीतून निसटले छत्रपती आणि दुसऱ्या पालखीत मृत्यूला सामोरे गेले प्रति शिवाजी. शिवा काशीदला माहीत होते समोर साक्षात मृत्यू उभा आहे, पण राजासाठी मरणाचे काय भय. शत्रूने पकडले, विचारणा झाली आणि हसत हसत या मावळ्याने सांगितले, मीच शिवाजी आहे. फक्त काही तासांचे आयुष्य, पण त्या काही तासात शिवा काशीदने स्वराज्याचे भविष्य वाचवले. हा त्याग, ही निष्ठा शब्दांच्या पलीकडची आहे. आग्र्याचा तो लाल किल्ला, औरंगजेबाचा पहारा. शिवराय पेटाऱ्यातून निसटले, पण मागे कोण राहिले? मृत्यूच्या दाढेत शांतपणे झोपलेला हिरोजी फर्जंद आणि पाय चेपण्याचे नाटक करणारा मदारी मेहतर. विचार करा त्या क्षणाचा. अंगावर राजाची शाल, हातात राजाचे कडे, पण मनात धाकधूक. जर पकडले गेलो तर देहाचे तुकडे होणार हे नक्की होते. तरीही पहारेकऱ्यांना तासन तास चकवा देत हे दोघे तिथेच थांबले. त्यांच्या या असीम धाडसामुळेच महाराजांना मथुरा गाठण्यासाठी तो अमूल्य वेळ मिळाला. स्वतःच्या जीवाची बाजी लावून राजाला सुखरूप पोचवणारे हेच ते खरे हिरे. ज्यांजवळ आरमार त्यांचा समुद्र, हे सूत्र शिवरायांनी 350 वर्षापूर्वी ओळखले होते. इंग्रज, डच, पोर्तुगीज यांच्या नाकावर टिच्चून महाराजांनी शून्यातून आरमार उभारले. कोकणातील मीठ पिकवणारे कोळी, आगरी आणि भंडारी बांधव आता समुद्राचे राजे बनले होते. मायनाक भंडारी आणि दर्या सारंग ही नावे ऐकली की मुंबईच्या इंग्रजांचा थरकाप उडायचा. खांदेरी बेटाच्या लढाईत मायनाक भंडारींनी परकीय आरमाराला अशी धूळ चारली की जगानं मान्य केले, आता समुद्रावर फक्त मराठ्यांचाच हुकूम चालणार. जंजिऱ्याची अभेद्य तटबंदी, पण लई पाटलांसारखा सरपाटील असताना कसली भीती? रात्रीचा काळोख, समुद्राच्या लाटा आणि पाठीवर 500 मावळे. तटावर दोर लावून चढणारे हे धाडस पाहून खुद्द काळही थिजला असेल. जरी मोहीम अपूर्ण राहिली तरी राजानं या वाघाचा सन्मान पालखी जहाज देऊन केला. आणि पन्हाळगड? फक्त 60 मावळे. हो, फक्त 60. समोर 2500 सैनिकांचा पहारा. पण Kondaji Farzand नावाचे वादळ तिथे घुसले आणि बघता बघता गड स्वराज्यात आला. किल्लेदार बेशीर खान मारला गेला आणि कोंडाजींनी अशक्य ते शक्य करून दाखवले. प्रतापगडचा रणसंग्राम. शामियान्यात अफजल खान आणि Shivaji Maharaj. खानानं दगा केला, महाराजांनी कोथरा बाहेर काढला. पण त्याच वेळी सय्यद बंडाची तलवार महाराजांवर चालून आली. तो क्षण, तो एक क्षण जर हुकला असता तर इतिहास बदलला असता. पण तिथे होता Jiva Mahala. विजेच्या वेगानं जीवा धावला, सय्यद बंडाचा वार स्वतःवर झेलला आणि त्याचे हात कलम केले. आजही सह्याद्रीच्या कडेकपारीत तो आवाज घुमतोय, होता जीवा म्हणून वाचला शिवा. हे Swarajya कोणा एका जातीचे नव्हते, ते होते रयतेचे, ते होते 18 पगड जातींचे. इथे मदारी मेहतर आणि सिद्दी इब्राहिम सारखे मुस्लिम होते, तर रामोशी, कोळी, भंडारी आणि महार समाजाचे शूरवीर होते. जात धर्म नाही, तर मनगटातली ताकद आणि काळजातली निष्ठा इथे पाहिली जायची. महाराजांनी वतनदारी मोडून काढली, सैनिकाला पगार दिला, शेतकऱ्याला मान दिला. म्हणूनच हा सामान्य माणूस सैन्यात भरती होऊन असामान्य पराक्रम गाजवू शकला. बहिर्जी, शिवा, लई, मदारी, जीवा, तानाजी हे फक्त नावे नाहीत, तर या स्वराज्याच्या महावृक्षाची ती खोलवर रुजलेली मुळे आहेत. वादळे आली, आक्रमणं झाली, पण ही मुळे हलली नाही, म्हणूनच Swarajya टिकले. आज शिवरायांना समजून घ्यायचे असेल तर या अज्ञात मावळ्यांच्या रक्ताचा इतिहास समजून घ्यावा लागेल. कारण जे लाखो वार झेलतात त्यांना तटबंदी म्हणतात आणि जे आपल्या राजासाठी काळाशीही झुंज देतात त्यांनाच मावळे म्हणतात. स्वराज्याच्या या अदृश्य शिलेदारांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.